भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी नागेश रणखांबे तर सचिवपदी प्राध्यापक संघमित्रा यांची निवड करण्यात आली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी नागेश रणखांबे तर सचिवपदी प्राध्यापक संघमित्रा चौधरी यांची निवड करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त रविवारी सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलमध्ये वार्षिक नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी अध्यक्ष शिवम सोनकांबळे यांच्या अध्यक्षतेखाली या निवडी जाहीर करण्यात आल्या. यावेळी राजाभाऊ सरवदे, राजाभाऊ इंगळे, सुभानजी बनसोडे, राहुल सरवदे, प्रवीण निकाळजे, ॲडव्होकेट संजीव सदाफुले, अरुण भालेराव, राजेश उबाळे, श्रीशल गायकवाड, अतुल नागटिळक, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, सुशील सरवदे, रवी गायकवाड, उमेश सुरते, अजित गायकवाड, गौतम कसबे, राजा दावणे, विश्वास तळभंडारे, बबलू गायकवाड, पिंटू ढावरे, शशी कांबळे, राजा कदम, युवराज पवार, सत्यजित वाघमोडे, सचिन शिंदे, सचिन कांबळे, हरीश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान कार्याध्यक्ष म्हणून व्यंकटेश भंडारे, सचिव प्राध्यापक संघमित्रा चौधरी, खजिनदार अमोल धेंडे, ऑडिटर अनिल सोनकांबळे अशा पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. सायंकाळी 7 वाजता सुरू झालेल्या बैठकीत उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आणि जयंती आपण साजरी करत असताना बाबासाहेबांची जयंती 13 एप्रिलला मध्यरात्रीपासून जवळजवळ येणाऱ्या रविवारपर्यंत साजरा केला होता. मग या जयंतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर जन्मल्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या म्हणजे हयातीमध्ये जे जे बाबासाहेबांनी समाज प्रबोधनाचं काम केलं ते समाज प्रबोधन आपण देखाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी जनतेला सादर करतो. यावर्षी वकील साहेबांची एक सूचना अत्यंत चांगली आली की संविधानाचं हे 75वं वर्ष आहे आणि संविधानाच्या संदर्भात या जयंतीमध्ये देखावे करावेत अशा पद्धतीची सूचना ॲडव्होकेट संजीव सदाफुले यांनी मांडली. त्या सूचनेला मी सुद्धा पाठिंबा देतोय, कारण 25 फेब्रुवारीलाच मी संविधान सन्मान मेळावा या ठिकाणी घेतला वकील साहेब माझ्या पक्षाच्या वतीनं आणि दाखवून दिलं संविधानाचं महत्त्व त्या मेळाव्यामध्ये. तेव्हा संविधानाचं महत्त्व लोकांना कळावं ही एक संकल्पना या जयंतीमध्ये सर्व मंडळांनी केली तर निश्चितच त्याचा फायदा तरुण पिढीला, तरुण विद्यार्थ्यांना, PhD धारक विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल.
यंदाच्या वर्षीही जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करताना भव्य दिव्य मिरवणुकीनं जयंती उत्सवाची सांगता करण्याचा निर्धार करण्यात आला.